आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
आज झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार तथा परभणी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर यांचा विजय झाला आहे. त्यांना या निवडणुकीमध्ये पहिल्या पसंतीची तेवीस मतं मिळालेली आहेत. लोकसभा निवडणुकीत ऐनवेळी पक्ष नेतृत्वानं दिलेल्या आदेशानंतर राजेश विटेकर यांनी निवडणुकीतून माघार घेतली होती. तसंच रासपचे महादेव जानकर यांच्या प्रचाराची धुरा देखील त्यांनी यशस्वीरित्या सांभाळली. त्याचवेळी पक्षाध्यक्ष अजित पवार यांनी राजेश विटेकर यांना आमदार करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार पवारांनी राजेश विटेकर यांना विधान परिषदेची उमेदवारी बहाल करून त्यांना विजयी केलंय आणि दिलेल्या आश्वासनाची पूर्तता देखील त्यांनी केली. दरम्यान राजेश विटेकर यांच्या रूपानं परभणी जिल्ह्याला आणखी एक आमदार मिळालेला आहे. नीट परीक्षा ही देशातील एक अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे. ती उत्तीर्ण झाल्यानंतर डॉक्टर होण्यासाठी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळतो. आपलं मूल डॉक्टर व्हावं असं प्रत्येक पालकाचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करावी लागते. कष्ट करून देशातील गरीब घटकातील मुलं डॉक्टर देखील होतात. गरिबाची मुलं डॉक्टर होऊ लागली तेव्हा श्रीमंतांनी अठ्ठावीस तेव्हा श्रीमंतांनी पन्नास पन्नास लाख रुपयांना नीटचे पेपर विकत घेत या परीक्षेत गोंधळ घातला. या व्यवस्थेच्या निषेधार्थ बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं आज बारा जुलै रोजी देशभरात धरणं आंदोलन करण्यात आलंय. महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्याच्या मुख्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलंय. परभणीत देखील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलंय. मुंबईच्या दादर येथील रेल्वे स्थानकाचं चैत्यभूमी रेल्वे स्थानक असं नामकरण करावं अशी मागणी परभणी भीमशक्तीच्या वतीनं सुहास पंडित यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. मुंबई येथील आठ ठिकाणच्या रेल्वे स्थानकाचं नाव बदलून त्यांचं नामांतर करण्यात आलंय. त्यामध्ये तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री रामविलास पासवान यांनी मुंबई येथील दादर रेल्वे स्टेशनला चैत्यभूमी स्टेशन हे नाव देण्यात यावं ही घोषणा केली होती. अद्यापपर्यंत त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. मागील काही दिवसापासून ही मागणी असताना यावर काही निर्णय होत नाही असं का होतं याचा खुलासा देखील मुख्यमंत्र्यांनी करावा अशी मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या माध्यमातून लाखो लोकांचे कोट्यावधी रुपये हडप करणाऱ्या ज्ञानराधाचा संचालक सुरेश कुटे यांची संपत्ती जप्त करून लोकांचे पैसे वसूल करावेत व अशा प्रकारे पुढे फसवणूक होऊ नये म्हणून मल्टीस्टेटवर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर कायदा करावा अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी विधानसभेच्या अधिवेशनात सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे केली आहे. राज्यातील गोरगरीब असंख्य जनतेनं आपला पैसा अशा छोट्या मोठ्या मल्टीस्टेटमध्ये गुंतवणूक केलेला आहे. त्यामुळं याबाबतीत राज्य शासनानं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा करून राज्य शासनाच्या वतीनं कठोर कायदा करावा अशी मागणी केली. त्यावर दिलीप वळसे पाटील यांनी याबाबत सकारात्मक असं उत्तर दिलंय. नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये साडेसात अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी पंपांना विनामूल्य वीज पुरवठा करणं व यापूर्वी थकीत बाकी वसूल न करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. मात्र काही शेतकऱ्यांकडे यापेक्षा जास्त अश्वशक्तीचे पंप असून या सर्व पंपांना मोफत वीज पुरवठा करावा व मागील थकबाकी वसूल करण्यात येऊ नये अशी मागणी भारतीय किसान संघाच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर राजश्री जामगे, सुंदर शिंदे, माधव चव्हाण, सचिन आवचार, नितीन मस्के, नारायण घनवटे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. दिवसेंदिवस बेरोजगारी वाढत असून यामुळे पदवीधर विद्यार्थी विद्यार्थिनींच्या समस्या वाढल्या आहेत. त्याचं रूपांतर आता बेरोजगारीत होऊ लागले. यामुळे शासनाकडून सर्व पदवीधर तरुण तरुणींना मासिक पाच हजार रुपये भत्ता देण्यात यावा, भरतीमधील परीक्षा शुल्कामध्ये पन्नास टक्के सूट देण्यात यावी, तसंच जिल्हास्तरावर समुपदेशन केंद्राची स्थापना करावी आदी मागण्या आज भारतीय बेरोजगार मोर्चाच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री व शिक्षण मंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केल्या आहेत. याबाबतचं निवेदन जिल्हा प्रशासनाच्या मार्फत त्यांनी दिले.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर.
eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
राज्य शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी विभागात सर्वत्र नाव नोंदणी व अर्ज सादर करण्यासाठी महिलांचा प्रतिसाद दिसून येतोय. योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक दाखल्यांसाठी महिलांना सहकार्य करावं, तसंच विभागातील प्रत्येक जिल्ह्यात योजनेची पारदर्शक व गतिमान अंमलबजावणी करावी असे निर्देश विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी यंत्रणेला दिले. विभागीय आयुक्त कार्यालयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत विभागीय आयुक्त गावडे यांनी आढावा घेतला. यावेळी उपायुक्त सुरेश बेदमुथा, नगरपालिका प्रशासन सह आयुक्त देविदास टेकाळे, महिला व बालविकास विभागाचे प्रभारी उपायुक्त गणेश पुंगळे आदींची उपस्थिती होती.
पहिल्याच जोरदार झालेल्या पावसाच्या पुरामुळं सेलूच्या पीसी सावंगीला जोडणारा पूलच चक्क वाहून गेलाय. हा पूल वाहून गेल्यामुळं त्याचं बांधकाम किती निकृष्ट झालं हे सिद्ध झालंय. परिसरात नऊ जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसात हा पूल वाहून गेलाय. दरवर्षी पावसाळ्यात पीसी सावंगी या गावाजवळून वाहणाऱ्या करपरा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी येतं. त्यामुळे या गावाला जोडणारा रस्ता पुलाअभावी पाण्याखाली जात असल्यानं येथील ग्रामस्थांसह शेतकरी, नागरिक व विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत होती. गावाजवळून वाहणाऱ्या करपरा नदीवर पूल होणं अत्यंत गरजेचं असल्यामुळं दोन हजार अठरामध्ये या पुलासाठी एक कोटी सत्त्याण्णव लक्ष रुपयाचा निधी मंजूर करून देण्यात आला होता आणि पुलाचं काम देखील करण्यात आलं. मात्र निकृष्ट काम होत असलेल्या या पूल पहिल्याच पाण्यात वाहून गेला आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या पंचवार्षिक निवडणुकीत कबड्डीचे सच्चे कार्यकर्ते म्हणून सुपरिचित असणारे तथा शिवछत्रपती पुरस्कार विजेते मंगल पांडे यांची सरकार्यवाहपदी बिनविरोध निवड झाली आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या पंचवार्षिक निवडणुकीत सरकार्यवाहपदी मंगल पांडे व राजेंद्र देसाई या दोघांचा उमेदवारी अर्ज दाखल झाला होता. परंतु देसाई यांनी अंतिम मुदतीत आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळं पांडे यांची सरकार्यवाहपदी बिनविरोध निवड झाली. परभणी येथील भूमिपुत्र तथा कबड्डीला माय समजणारे मंगल पांडे हे कबड्डीचे सच्चे कार्यकर्ते असून तात्या नावानं ते संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रसिद्ध आहेत. विशेषतः स्वर्गीय शंकरराव उर्फ बुवा साळे यांचे कट्टर शिष्य पांडे यांनी बुवा यांच्या मार्गदर्शनाखाली कबड्डीच्या क्षेत्रात दमदार अशी वाटचाल केली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे. विमुक्त जाती अ मध्ये होणारी अवैध घुसखोरी तात्काळ थांबवण्यासाठी विमुक्त जाती व गोरसेनेच्या वतीनं आज तहसीलदाराच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनात विमुक्त जाती प्रवर्गात अवैध मार्गानं खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेणाऱ्या लाभार्थ्यांसह खोटे प्रमाणपत्र वितरित करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी विशेष पथक स्थापन करावं. संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा ठिकाणी जात वैधता पडताळणीमध्ये विजा अ प्रवर्गातील एका तज्ज्ञ व्यक्ती शासकीय प्रतिनिधी म्हणून नेमणूक देण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. याबाबतचं निवेदन आज जिंतूरच्या तहसीलदारांना देण्यात आलं आहे.
Jijau I T I, Pathri road, Parbhani.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, बारावी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक nine five double one six five four two five two व nine four zero four two four six two seven eight वर संपर्क साधा.
पूर्णा तालुक्यातील लिमला फाटा ते दगडवाडी जाणाऱ्या सार्वजनिक रोडवर अवैधरित्या रेतीची वाहतूक केल्याप्रकरणी टिप्पर चालक व मालकावर ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. लिमला फाटा ते दगडवाडी रोडवर लक्ष्मण संगेवाड चालक व टिप्पर मालक फिरोज याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अकरा जुलै रोजी सकाळी सायंकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी लिमला फाटा ते दगडवाडी जाणाऱ्या सार्वजनिक रोडवर हा टिप्पर आढळून आला आहे. टाटा कंपनीचे हेड पांढऱ्या रंगाचं व बॉडी लाल रंगाचे असलेले टिप्पर वाहन क्रमांक एम एच तेरा डी चौतीस एकावन्न असलेल्या वाहनामध्ये अंदाजे दोन ब्रास रेती व टिप्पर असा पाच लक्ष दहा हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्वाकांक्षी योजनेसाठी परभणी जिल्ह्यात अकरा जुलैपर्यंत एकूण एकोणीस हजार पाचशे तीस एवढ्या लाभार्थी महिलांनी अर्ज भरले असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल जाधव यांनी दिली. जिल्ह्यामध्ये एकूण सोळाशे नव्वद एवढ्या अंगणवाड्या असून जिल्ह्यात सहा हजार सहाशे तीन एवढ्या महिलांनी ऑनलाईन अर्ज भरले, तर बारा हजार नऊशे सत्तावीस एवढ्या महिलांनी ऑफलाईन अर्ज भरले आहेत. ग्रामीण भागातील जास्तीत जास्त पात्र महिला लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा यासाठी जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं जिल्ह्यातील सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका यांचा अर्ज भरण्याचं प्रशिक्षण देखील पूर्ण करण्यात आलेलं आहे. परभणी शहरातील घनकचरा व्यवस्थापनांतर्गत कंत्राटदाराचे जवळपास अकरा कोटीचं देयक थकलंय. त्यामुळं घंटागाड्यांवरील चालक व मजुरांचं वेतन देखील थकलंय. गेल्या चार दिवसापासून शहरातील घंटागाड्या यामुळे बंद झालेल्या आहेत. परिणामी शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसत आहेत. कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरली असून आरोग्याच्या समस्या देखील आता निर्माण होत आहेत. शहरातील कचरा घरोघरी जाऊन संकलित करण्यासाठी एका खाजगी एजन्सीला कंत्राट देण्यात आलेला आहे. महापालिकेकडून सदर एजन्सीला रक्कम दिली जाते, मात्र सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून देयक देण्यात आलेलं नाही. मनपाकडं कंत्राटदाराचे जवळपास अकरा कोटी रुपये थकले. कंत्राटदारानं घंटागाडीवरील कर्मचारी व कामगारांचं वेतन नियमित केलं, मात्र आर्थिक अडचणीमुळं गेल्या तीन महिन्यापासून त्यांचं वेतन थकलं. वेतनाची मागणी करत आठ जुलैपासून हे वाहन चालक व मजुरांनी काम बंद आंदोलन केले.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व गर्भलिंग निवडीस प्रतिबंध कायदा म्हणजे P C P N D T अंतर्गत कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या केंद्राविषयी अथवा व्यक्तीविषयी माहिती समुचित प्राधिकरणांना मिळणं आवश्यक आहे, अशी माहिती देणाऱ्या व्यक्तीला त्यानं दिलेल्या बातमीची खातरजमा करून व त्या अनुषंगानं संबंधित सोनोग्राफी केंद्रावर अथवा व्यक्तीवर खटला दाखल केल्यानंतर संबंधित व्यक्तीला एक लाख रुपयाचं बक्षीस देण्यात येणार असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.